किचन आवरल्यानंतर एकदम असा फ्रेश फ्रेश वाटतोय ना, मस्त वाटतंय. थोडंफार असं डेकोरेट पण केलंय मी. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आज मी ना किचनची क्लिनिंग करायला काढलेली आहे. सर्व काही कंटेनर, काचेच्या बरण्या सर्व खाली काढून ठेवलंय, कारण बरेच दिवस झाले किचन आवरलाच नव्हता. थोडीफार धूळ पण वाटते आणि तसंही पण अमावस्येला सर्व काही आपल्याला स्वच्छता करावी लागते घरातली. नवरात्री आता जवळच येते, त्यामुळे सर्व मला आवरायचंच होतं. तर म्हटलं चला आज वरवरची किचनची थोडीफार क्लिनिंग करणार आहे. आणि आम्हाला आहे ना कंपनीकडून हे किचन क्लीनर आलेलं आहे, तर याने सर्व काही मी टाईल्स, मार्बलचे हे कडप्पे, गॅसची शेगडी, किचन ओटा स्वच्छ करणार आहे. तर बघू आता त्याने किती स्वच्छ होतं. आणि चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आता सुरुवात तर मी इथूनच केलेली आहे. सर्व काही ह्या रॅक सर्व ह्या क्लीनरने स्वच्छ करून घेते, कापडाने पुसून घेते. टाईल्सवरती पण बरीच धूळ चिटकलेली आहे. बरेच दिवस झाले किचनची क्लिनिंग करायचीच बाकी होती, तर म्हटलं चला आता तसंही पण साफसफाई करायचीच होती मला. तर चला कामाला तर सुरुवात करते मी, तुम्ही पण व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आजचा व्हिडिओ खरं तर तुम्हाला उशिरा येतोय, त्यामुळे सर्वात आधी तुमची सर्वांची माफी मागते. काल मी काही शूट केलं नाही, त्यामुळे सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात केली होती. किचनची क्लिनिंग करायला काढलेली आहे, कारण उद्या आहे घटस्थापना. तर नवरात्रीमध्ये आपल्याला सर्वांना घरामध्ये घटस्थापन करायचा असतो, तर त्याआधी थोडीफार किचनची घराची साफसफाई करायला पाहिजे. आणि आज आहे सर्व पित्रे अमावस्या, म्हणजे पितृपक्षातला शेवटचा दिवस. तर बरेच जण सर्व पित्रे अमावस्याला पण पितरांना जेवू घालतात आणि अमावस्येला साफसफाई केलेलं कधीही चांगलं असतं, त्यामुळे मग आजच मी सुरुवात केली. तर आज माझ्याकडे ना एक किचन क्लीनर आलेलं आहे, कंपनीकडूनच आलेलं आहे ना, तर मी तुम्हाला मगाशी दाखवलं, त्यानेच मी आज थोडीफार साफसफाई करते. तर टाईल्सवरती खूप जास्त धूळ चिटकलेली दिसते ना, दुरून तर दिसत नाही पण जवळून बघितल्यानंतर तुम्ही बघू शकता टाईल्सला बरीच धूळ चिटकलेली आहे. तर मी या लिक्विडने स्प्रे केलं आणि त्यानंतर एका कोरड्या नॅपकिनने पुसून घेतलं. तर हे बघा, एकच कपडा मारल्यानंतर टाईल्स इतकी स्वच्छ निघाली आणि खूप छान आहे हे क्लीनर, मला तर खूप आवडलं. कारण सर्वात जास्त वेळ आहे ना मला किचनच्या क्लिनिंगला लागतो. टाईल्स घासायला तर बराच वेळ जातो, पूर्ण टाईल्स घासून नंतर ती पाण्याने धुवावी लागते. पण ह्या किचन क्लीनरमुळे माझं काम खरंच आज आहे ना सोपं झालं आहे. आणि लाईट्स बोर्ड असो, विजेची बल्ब, ट्यूबलाईट सर्व काही मी ह्या क्लीनरने स्वच्छ पुसून क्लीन केलं. त्यामुळे किचनचं काम माझं आज जरा लवकर आवरलं, नाहीतर मला बराच वेळ लागतो किचन आवरायला. आता खिडकीच्या ग्लास पण मी त्याच लिक्विडने स्वच्छ करून घेतला आहे. आज तर मी काही डीप क्लिनिंग नाही करत आहे, वरवरचीच क्लिनिंग करते. म्हणजे वरती जे डब्बे दिसत आहे ना ते काही घासायला काढले नाही, कारण बरेच डब्बे माझ्याकडे स्टीलचे पण खूप सारे डब्बे, पण मी ते नंतर घासणार आहे. तर आधी म्हटलं हे सर्व काही खालचे कंटेनर, काचेच्या बरण्या आहे ना, त्या रोज वापरण्यात येतात आणि त्यांना खूप जास्त हात लागले जातात, तर त्याच क्लीन करून ठेवते. आणि उद्यापासून नवरात्रीला सुरुवात होणार, तर नऊ दिवस आपण घरामध्ये घटस्थापना करतो, पूजा मांडणी करतो, उपवास करतो. तर त्यामुळे आपल्या घरातलं वातावरण पण कसं असं फ्रेश प्रसन्न असलं पाहिजे. आणि मी घटस्थापनेची पूजा आहे ना देवघरात जवळच करत असते, किचनमध्येच आहे ना माझं देवघर, त्यामुळे मग किचन क्लीन करणं फार गरजेचं आहे आधी, त्यामुळे किचनची पूर्ण आवरावर करून घेणार आहे. आणि त्यानंतर उद्याची जी काही माझी पूजा आहे ना ती मी तुम्हाला उद्याच्याच व्हिडिओमध्ये दाखवेल, कारण आधीच काही मला दाखवता येणार नाही. वाटलं तर तुम्ही माझा मागच्या वर्षीचा व्हिडिओ आहे घटस्थापनेची पूजा मी कशी मांडलेली आहे, कशी पूजा मांडायची, तोही तुम्ही नक्की बघू शकता. त्यामध्ये सर्व काही माहिती सांगितलेली आहे मी. आता इथे मी मार्बलचे जे कडप्पे लावलेले आहे ना दरवाजाला एंट्रन्सला, तर ते पण स्वच्छ क्लीन करून घेते क्लीनरने. बऱ्याच ठिकाणी नवरात्रीला घराची सर्व काही डीप क्लिनिंग साफसफाई करतात, कपडे वगैरे धुतात, पण आमच्याकडे ना नवरात्रीला फक्त वरवरची क्लिनिंग करतात. त्यानंतर मग नवरात्री झाल्यानंतर दिवाळीची सर्व काही डीप क्लिनिंग आवरावर असते. जास्ती करून दिवाळीमध्ये सर्व काही घरं स्वच्छ करतात, कपडे धुवून काढतात सर्व काही, आणि भांडी पण ठेवत नाही कोणती, सर्व भांडी घासून काढावी लागतात. पण आता मी किचनच आवरते, बाकीचे सर्व काही रूम पण आवरायचे, पण ते हळूहळू आवरते. आता हे फुलदाण्या आर्टिफिशियल जे आम्ही घेतलेल्या आहेत त्या पण डिटर्जंटमध्ये मी एक तासभर बुडून ठेवल्या, त्यामुळे त्या मस्त निघाल्या, कारण त्यावरती पण बरीच धूळ असते. घरामध्ये हवेच्याद्वारे आपल्या घरात भरपूर धूळ येत असते, तर आपल्याला नकळत दिसत नाही, पण ती जेव्हा आपण साफसफाई करायला सुरुवात करतो ना त्यावेळेस इतकी धूळ निघते ना, त्यावेळेस समजतं आपल्याला की घरामध्ये किती घाण झालेली असते. तसं तर मी कायम वरच्यावर काही ना काही माझं आवरतच असते. आता बाहेर थोडंफार ऊन पडलेलं आहे, तर या फुलदाण्या आता इथेच भिंतीवरती ना सुकायला ठेवते. आणि मी सर्व पित्रे अमावस्येला जो उपाय तुम्हाला करायला सांगितला ना तो आज रात्रीच करायचा आहे. रात्री झोपण्याच्या आधी एका छोट्याशा वाटीमध्ये थोडेसे तांदूळ घ्या मुठभर, त्यामध्ये दोन तीन कापूरच्या वड्या, भीमसेन कापूर असला तर तो ठेवा आणि झोपण्याच्या आधी तो उंबरठ्याच्या बाहेर ठेवा. आणि नंतर मग सकाळी उठल्यानंतर आंघोळ करून पूजा करून तिथे ना थोडीशी रांगोळी काढा आणि तांदळात ठेवलेला कापूर आहे ना जाळायचा आहे. नंतर हात जोडून पितरांना नमस्कार करायचा आहे आणि त्यांच्याकडे क्षमा मागायची की आपल्याकडून जर नकळत काही चुका झाल्या असेल तर क्षमा करा मला. त्यामुळे मग आपले पितर आहे ना आपल्याला आशीर्वाद देऊन आनंदाने आपल्या घरातून जातील. आपले पितर घरातून गेल्यानंतर मग देवी आई आपल्या घरामध्ये प्रवेश करते आणि नऊ दिवस आपल्या घरामध्ये ती वास करते. तर असं आहे. मी पण हा उपाय करणार आहे, पण माझा व्हिडिओ तुम्हाला उशिरा येईल, त्यामुळे आजच सांगते तुम्हाला, तर नक्की रात्रीला करा. तर चला आता इथे मी काचेच्या बरण्या घासायला घेतलेल्या आहे, तर ज्या रिकाम्या आहे ना त्याच घासते. सर्व काही बरण्या मी घासायला काढल्या नाही, कारण बऱ्याच बरण्यांमध्ये ना मसाले काही किराणा आहे तर तो नाही काढला मी. जशी एखादी बरणी रिकामी होईना तशी मी ती लगेच घासून ठेवत असते. सर्वच बरण्या जर एकत्र घासायला घेतल्या ना मग त्या ना फुटण्याची पण शक्यता असते, आणि काच म्हटली ना तर खूप जपून हे सर्व काही काम करावं लागतं.
काचेच्या बरण्या किंवा काचेची भांडी मला आहे ना खूप जास्त आवडतात घरामध्ये, पण ती तेवढी महाग पण असतात, स्वस्त नसतात काचेची भांडी, त्यामुळे ती ना खूप जपून हाताळावी लागते. प्रत्येक वस्तू स्वच्छ करताना व्यवस्थित काळजीपूर्वक हे काम करावं लागतं. आता ही बरणी मी बाहेर उन्हामध्येच सुकायला ठेवणार आहे. तर मोठी बरणी ना ती मी एकशे पंचवीसला एक घेतलेली आहे आणि छोट्या छोट्या आहे ना त्या सत्तर सत्तर रुपयाला घेतलेल्या आहे. तर मी डीमार्टला पण बघितल्या होत्या, पण याच्या प्राईस तिथे जरा जास्त होत्या आणि काचेमध्ये सुद्धा फरक आहे. तर एक काच आहे ना अशी हिरवट कलरमध्ये येते आणि एक खूप अशी पांढरी शुभ्र कलरमध्ये येते. तर जी पांढरी शुभ्र असते ना ती भारीतली काच असते आणि जी हिरवट दिसते ना तर ती थोडी हलक्या क्वालिटीची काच असते, तर ती स्वस्तात पण मिळून जाते. तर बऱ्याच ताईंनी मला विचारलं होतं ना, म्हणून मी आज तुम्हाला प्राईस सांगितली बरणींची. त्यानंतर काही थोडीफार भांडी होती ती घासून ठेवली आणि बाकीच्या ज्या बरण्या आहे ना त्या मी या किचन क्लीनरने स्वच्छ करून घेतल्या. आणि या छोट्या छोट्या बरण्यांमध्ये मी सर्व काही आपले घरगुती मसाले भरून ठेवलेले, कारण कधी कधी कस्टमर आहे ना घरी येतात मसाले घ्यायला, तेव्हा मग त्यांना दाखवावे लागतात सॅम्पल, म्हणून मग मी प्रत्येक बरणीमध्ये मसाला भरून ठेवते आणि घरातल्यांना पण समजावा त्यासाठी त्यावरती मी स्टिकर लावून ठेवलेले आहे, कारण घरातल्यांना पण समजलं पाहिजे कोणता मसाला कोणत्या बरणीत आहे. चला तर आता हे कंटेनर तर मला बऱ्याच ताईंनी विचारले, तर मी हे ॲमेझॉनवरून घेतले होते सातशे रुपयाचे दहा कंटेनर, म्हणजे एक डब्बा सत्तर रुपयाला मला पडला. आता मला डब्बे घेऊन येणार वर्ष झालंय, तर ॲमेझॉनवरती कधी कधी प्राईस कमी जास्त होत असतात, पण मला हे कंटेनर खूप आवडतात कारण वर्षापासून मी वापरते. तर याचं जे झाकण आहे ना ते एअर टाईट आहे, म्हणजे यामध्ये हवा अजिबात जात नाही. वस्तू भरल्यानंतर आहे ना वस्तू खराब पण होत नाही आणि आपल्याला बाहेरूनच समजतं कोणत्या डब्यामध्ये कोणती वस्तू भरलेली आहे आपण. नाहीतर इथे मी पहिले स्टीलचे डब्बे लावलेले होते, पण मला एक वस्तू सापडण्यासाठी दहा डब्बे उचकावे लागायचे, त्यामुळे ना डब्यांना हात लागतात आणि डब्बेही खराब होतात आणि आपलं काम पण वाढतं. पण हे कंटेनर लावल्यापासून आहे ना पटापट वस्तू घेता येतात, ठेवता येतात आणि रोजच्या वस्तू मी इथेच ठेवते. बऱ्याच ताईंना माझे हे कंटेनर खूप आवडतात. तर लिंक तर मला आता तुम्हाला देता नाही येणार, कारण मी तेव्हा मागवले होते, माझ्याकडे आता लिंक नाही आहे, पण तुम्ही बघा ॲमेझॉनवरती किंवा मीशोवरती पण मिळून जातील तुम्हाला, तर मागवा तुम्ही. चला तर आता हे सर्व काही माझी साफसफाई चालूच आहे, तर मी क्लीनरनेच सर्व काही डब्बे पण क्लीन करून घेतले. सर्व डब्बे मी बाहेरूनच स्वच्छ करून घेते, कारण आतमध्ये काही खराब नाही आहे आणि वस्तू पण भरलेल्या आहे, तर वरवरचीच क्लीनिंग करते मी. पण खूप छान मस्त ह्या क्लीनरने ना सर्व कंटेनर एकदम चमकायला लागले आणि स्वच्छ दिसत आहे.
हा लाकडी मसाल्याचा डब्बा पण मला गिफ्ट आलेला आहे, ॲमेझॉनवरूनच मागवला आहे, पण याची प्राईस काही मला सांगता नाही येणार. खूप छान आहे, मला खूप आवडतो. आणि माझं बजाज कंपनीचं हे फूड प्रोसेसर आहे, तर हे पण खूप साऱ्या ताईंनी मला विचारलं. तर हे फूड प्रोसेसर घेऊन मला सतरा अठरा वर्ष झाली आहे. मी अशाच पद्धतीमध्ये याला स्वच्छ करत असते. आठ दहा दिवसातून एकदा पाणी ओतून सर्व काही घाण काढून टाकते यातली, पण अजूनही याचं काहीही बिघडलेलं नाही आहे. तर इथे एक बारीक होल आहे, वरतून पाणी टाकल्यानंतर त्यातून सर्व काही घाण किंवा पाणी बाहेर येतं. बऱ्याच ताई म्हणतील की तुम्ही पाणी ओतून मिक्सर धुताय, पण ह्या मिक्सरला अशाच पद्धतीमध्ये मी धुवत असते. आता सर्व काही किचन ओटा आहे ना, ओला ओला आहे, तर हा कोरडा करून घेते. आणि मिक्सर धुतल्यानंतर थोडा वेळ मी ते उन्हामध्ये बाहेर ठेवते, त्यानंतर मग त्याला पुन्हा स्वच्छ एका कापडाने पुसून घेते. तर एकदम असं क्लीन निघालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता आतमध्ये पण अजिबात घाण नाही आहे. आणि या फूड प्रोसेसर सोबत आहे ना अजून पण खूप सारे पार्ट मिळालेले, भांडी मिळाली, पण मी ती सर्व काही ठेवून दिलेली आहे. याच्या शेजारच्या भांड्यामध्ये ना भाज्या कट करता येतात, कणिक पण भिजवता येते चपात्यांची, पण मी कणिक नाही भिजवत यामध्ये, पण भाज्या बारीक करून घेत असते. तर यावरती मी एक व्हिडिओ पण बनवलेला आहे, तर तो पण तुम्ही नक्की बघा. आणि ह्या मसाल्याच्या डब्यासोबत ह्या काचेच्या बॉटल मिळालेल्या होत्या तेलाच्या, तर ह्या पण खूप छान आहे. तर ह्या पण खूप साऱ्या ताईंनी विचारला, तर ह्या पण मला माहीत नाही कितीला भेटल्या. आता वरची सर्व काही क्लिनिंग झालेली होती, पण खालचे हे फर्निचरचे कप्पे केलेले ना मी, तर बऱ्याच ताईंनी विचारलं मला की किती खर्च आला, तर याला आहे ना पंधरा हजार खर्च आला होता. मागच्या वर्षीच बनवले मी हे. आतमध्ये मी ट्रॉली नाही केलेली, फक्त प्लाउडचे पीस टाकलेले ज्यावरती मी भांडी वगैरे ठेवू शकते. तर मला ट्रॉली नव्हती आवडत म्हणून मी नाही केली. आता सर्व किचनची क्लिनिंग आवरत आलेली होती, शेवटची फरशी पुसायची बाकी होती. तर पाण्यामध्ये ना मी हळद, गोमूत्र, मीठ टाकलं, खडे मीठ, आणि सर्व पाण्याने पुसून घेतली फरशी. एकदम स्वच्छ क्लीन चकाचक आपला किचन इथे झालेला आहे.
माझी किचनची क्लिनिंग पण झाली आणि आंघोळही केली मी. किचन आवरल्यानंतर एकदम असा फ्रेश फ्रेश वाटतोय ना, मस्त वाटतंय. थोडंफार असं डेकोरेट पण केलंय मी, झाडं वगैरे रोपं ठेवून. तर चला आता किचनची थोडीफार वरवरचीच क्लिनिंग केली मी. अजून बरेच भांडे राहिलेले माझे घासायचे, वरती लॅपवरती स्टीलचे डबे ते राहिलेले, इकडे हे डबे मोठे मोठे ते पण काढणार आहे, तर तेही नंतर करेल. पण आता ह्या व्हिडिओची इथेच एंडिंग करते. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. परत उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू आपण. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.